नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग, हा जो त्याग तरुवरू जोगा मोक्ष फळे ये थोरू, सात्विक ऐसा डगरू यांसीची जगी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 207. तामस त्याग आणि राजस त्याग यांचं वर्णन करून झाल्यानंतर भगवंत आता सात्विक त्यागाकडे वळले आहेत. जे नित्यकर्म आपलं कर्तव्य म्हणून केलं जातं आणि जे करताना आसक्ती आणि फलेच्छा सोडून दिलेली असते, त्या कर्माच्या ठिकाणी सात्विक त्याग संभवतो असा गीतेतल्या श्लोकाचा अर्थ आहे. त्या श्लोकावरचं ज्ञानेश्वरांचं निरूपण या ओवीमध्ये आलं आहे. ज्याला मोक्षरूपी मोठं फळ येतं तो हा त्यागरूपी मोठा वृक्ष आहे आणि सात्विक त्याग अशी जगामध्ये त्याची प्रसिद्धी आहे असा या ओवीचा भावार्थ आहे. आपल्या वाट्याला जे कर्म आलं आहे ते कर्म मनापासून आणि योग्य रीतीने करावं, पण ते कर्म मी करत आहे याची आठवण देखील मनामध्ये ठेवू नये. तसंच त्याच्यापासून अमुक एक फळ मला मिळावं अशी अपेक्षा मनात बाळगू नये. अर्जुना, आईच्या सांगण्याची हेळसांड केली तर मुलाचं नुकसानच होतं. अरे, साल आणि बाठ यांचा त्रास होतो म्हणून कुणी आंबा टाकून देतो का? तसाच कर्माचा अहंकार आणि कर्मफळाची इच्छा या दोन गोष्टींमुळे कर्म बंधनकारक होतं. त्या गोष्टी सोडून दिल्या की साधक सुखी होतो. झाडाचं बीज जाळून टाकलं तर वंश खुंटतो, तसं फळ टाकलं म्हणजे कर्मही टाकल्यासारखंच होतं. लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की लोखंडाचा गंज आणि काळपटपणा निघून जातो. त्याप्रमाणे आपल्या चित्तावरचा रजोगुण आणि तमोगुण हे दोन्ही सात्विक कर्मत्यागामुळे नाहीसे होतात. मग शुद्ध सत्वगुणानं आत्मज्ञानाचे डोळे उघडतात. संध्याकाळ झाली की मृगजळ दिसेनासं होतं किंवा आकाश एवढं मोठं चहूकडे असून सुद्धा ते कुणीकडेच दिसत नाही. सात्विक त्यागाचा प्रभावच एवढा आहे की एरवी जाणवणारा एवढा मोठा विश्वाभास पण साधकाला तो कुठंच दिसत नाही. शुद्ध सत्वगुणामुळे आत्मबोधाची दृष्टी उजळते.